एस टीतील चालक वाहक मित्रांनो, नमस्कार. मी Anant Panzade अष्टपैलू या चॅनलमध्ये आपलं पुनश्च एकदा हार्दिक आणि मनस्वी स्वागत करतो. आजचा आपला एस टीतील एक महत्त्वाचा आणि अतिसंवेदनशील असा विषय विषय आहे जगण्या मरण्याचा. आता तुम्ही म्हणसाल, हे कसं काय, जगण्या मरण्याचा विषय कसा काय? तर मित्रांनो, माझ्या माहितीप्रमाणे मी जे जे पाहिलेलं आहे त्यामध्ये एस टीचे चालक वाहक जितके दिवस त्यांची सेवा जनतेला द्यायची आहे तेवढी देतात आणि रिटायर होतात, सेवानिवृत्त होतात. त्यानंतर ते किती दिवस जगतात याचा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे. एस टीतील चालक आणि वाहक हा शक्यतोवर कमी जगतो रिटायरमेंट नंतर. त्याचे कारणही तसेच आहेत. मात्र तुलनात्मक दृष्ट्या जर विचार केला इतर डिपार्टमेंटचा आणि एस टीतील चालक आणि वाहक खास करून या कर्मचाऱ्यांचा, तर एस टीतील चालक आणि वाहक हा अल्पावधीतच मरण पत्करतो आणि काही जे राहतात तर ते इतर श्रेणीमधले असतात. आणि मग प्रश्न असा निर्माण होतो की चालक आणि वाहकच का? त्यामध्ये एक फार मोठे कारण आहेत. एक तर शारीरिक कारण. शारीरिक कारण असं की त्याने साधारणतः तीस वर्षाची जर चालक आणि वाहकाने जर सेवा दिली असेल तर त्यांच्या हाडाला, त्याच्या शरीराला व्हायब्रेशनची इतकी सवय झालेली असते की तो व्हायब्रेट झाल्याशिवाय त्याला असं काही वाटत नाही की आपण, कारण तीस वर्षाची ती सेवा आहे, ते आहे. त्यानंतर मणक्याचे आजार, शरीरातील जे आवश्यक घटक पाहिजे ते मिळणे नाही आणि कुठेही खाणं खाणे, काहीही खाणे, कुठेही झोपणे, कसंही राहणे आणि तामास कामाचे जे तास आहेत ते निश्चित नाही, अशा अनेक शारीरिक अडचणी निर्माण होतात. मुळात पोषक तत्व जे सर्वांगीण विकासासाठी पाहिजे असते, जे आवश्यक असते, ते त्याला किंबहुना मिळत नाही. एकदमच मिळत नाही असं नाही, परंतु बहुतांशी मिळत नाही. ही झालेली शारीरिक बाब.
दुसरी सगळ्यात महत्त्वाची ती म्हणजे मानसिक बाब. ही एवढी खतरनाक आहे की आपल्याला माहिती नसेल की खास करून आता सध्याच्या परिस्थितीमध्ये चालक आणि वाहक यांचा जो ताण वाढलेला आहे, तुम्ही कुठेही पहा. एकतर शासनाने खूप साऱ्या सेवा ज्या आहेत त्या जनतेप्रती दिलेल्या आहेत, अभिनंदन आहे त्यांचं आणि त्यांनाही ते मिळायला पाहिजे. मात्र त्या संदर्भातल्या ज्या सेवा आहेत, जशा तुम्ही एकीकडे म्हाताऱ्या लोकांना म्हणजे जे पंच्याहत्तर अमृत ज्येष्ठ आहेत त्यांना टोटल फ्री केलं, अभिनंदन आहे. महिलांना अर्ध दिलं, अभिनंदन आहे. आणि इतर ज्या तुम्ही सुविधा अहिल्याबाई होळकर किंवा अपंगांना, सगळ्या बाबतीत शासनाचं अभिनंदन करावंसं वाटते. मात्र सोबतच आपल्याला कदाचित माहिती नसेल की स्क्रॅप ज्या म्हणजे मोडकळीस आलेल्या ज्या काही गाड्या आहेत त्यांची संख्या खूप साऱ्या पटीनं आहे. मात्र ते अजूनही घसून पिटून ह्या चालवल्या जातात. आखरी प्रत्येक गोष्टीचं एक आयुष्य असते, ते संपल्यानंतर ते जीर्ण आणि काम करणं बंद करते, तरीही तिला लोटून पाटून कसं तरी ते सुरू आहे. मग तुम्हाला ह्या जर सगळ्या सुविधा द्यायच्या आहेत तर गाड्यांची संख्या वाढवा. ती संख्या जर वाढवली तर ॲटोमॅटिक जो वाहक आणि चालकावरचा जो अतिरिक्त ताण आहे तो कमी होऊन जाईल. आपल्याला कदाचित माहिती असेल सध्या की वाहक हा शंभर शंभर आणि शंभरच्या जवळपास तिकिटा फाडतो एका फेरीच्या, म्हणजे जाण्यात येण्यात शंभर शंभर अशी कंडिशन आहे. मग मला सांगा, त्यामध्येही त्याला ती धास्ती की आपलं कुठलं कोणी सुटलं असेल का, तपासणी घेतील आणि आपलं काही काळाबेरं करतील का, मग त्याची सजा खूप होईल. इकडे घरी जेवणाचा म्हणजे त्याला रस्त्यानं जेवणाचा पत्ता नाही, कुठं ब्रेकडाऊन होईल का, ते एक टेन्शन, रिफंडचं टेन्शन, त्यानंतर इतरत्र जे ताण आहेत ते सगळे, कोणाचे चिल्लरचे, कोणाची बाचाबाची, कोणाची कोणी मा प्रवासी मानसिकता खराब करून जाते. इतकं सगळं टेन्शन, तो कसा जास्त दिवस जगेल हो? कारण की भेटलेला जो पैसा आहे तो पैसा त्याला खर्च करण्यासाठी सुद्धा वेळ नाही भेटणार आणि तो या जगातून निघून चालला जाते. कारण की त्याची जी मेंटॅलिटी आणि शरीर हे पूर्ण निकामी झालेलं असते. आणि अशा अवस्थेमध्ये तो मग थोडासा वेगळी ट्रॅक चेंज करतो चालक किंवा वाहक, की मग खूप सारं टेन्शन येते आणि खूप सारी ते व्हायब्रेट होऊन जाते आणि कुठंच त्याचं डोकं लागत नाही. कारण की इकडे घरचे व्याप असतात, मुलांचं शिक्षण असते, घरचे आणखी काही कामं असतात, त्यात हे प्रवासी मंडळी काही ताण देणारे असतातच, काही असतात ते खूप सारा जाणून बुजून असा ताण देतात आणि त्यातच तो त्याची जी काम करण्याची जी इच्छा आहे ती कुठेतरी मरून जाते आणि तो नीरस होतो. नीरस झाला की नैराश्य येते आणि नैराश्य झालं की आपल्याला माहिती आहे की तो व्यसनाधीन होतो. आणि एक तर त्याचं शारीरिक टेन्शन, दोन मानसिक टेन्शन आणि तिसरं या तिसरं म्हणजे या व्यसनाधीनतेमुळे पुन्हा शारीरिक टेन्शन. अशा तो प्रकारानं त्याच्या सेवानिवृत्तीनंतरचा जो पगार आहे तो त्याला आनंदानं उपभोगता येत नाही. बरं, हे झालं यांच्या बाबतीत. मग मला सांगा की समजा एखाद्या गावामध्ये गाडी जर आली नाही, बस आली नाही, तर लगेच कंप्लेंट, तुम्ही का गेले नाही, तुम्ही का त्या गावात गाडी नेली नाही, अधिकारी विचारतो. मग त्याला समर्पक कारण भेटलं तर ठीक आहे, नाही तर मग तुमचं पुन्हा कागद. मग मला हे म्हणायचं आहे की गल्लीबोळात असलेले स्वतःला म्हणवणारे जे लीडर आहेत प्रत्येक गावात आणि शहरात, मग त्यांनी शासनाला पाठपुरावा करावा ना की तुम्ही ज्या स्क्रॅप झालेल्या गाड्या आहेत आमच्या गावातील, आमच्या शहरातील जे प्रवासी आहेत त्यांची संख्या प्रचंड आहे आणि तुम्ही मोडकळीस आलेल्या गाड्या हे जाणून बुजून पाठवता. आपल्याला कदाचित माहिती असेल की रस्त्यांनी तुम्हाला समजा तुम्ही चाळीस पन्नास साठ किलोमीटरचा प्रवास जर करत असाल, एखादी गाडी तरी तुम्हाला रस्त्यात उभी झालेली दिसेल ब्रेकडाऊनमुळे. मग हे जे सगळे गल्लीबोळातील जे काही लीडर आहेत तर यांनी पाठपुरावा करा की ते नको, आम्ही वोटर आहोत, आम्ही तुम्हाला निवडून दिलेलं आहे, ज्यांची ज्या गाड्यांची कॅपॅसिटी खतम झालेली आहे त्यांना स्क्रॅपवर पाठवा, त्याच्या जागी नवीन गाड्या घ्या किंवा पर्यायी व्यवस्था करा, पण करा, असं हक्कानं बोललं पाहिजे. पण हे जे आहेत, हे जे लीडर लोक आहेत, हे त्या शासनाला किंवा शासन प्रमुखाला काहीच म्हणणार नाही. ते त्या चालकाला आणि वाहकाला, का गाडी नाही आणली तुम्ही वेळेवर, लय उशीर झाला. अरे मित्रा, पहिल्यांदा त्या गाडीची कंडिशन पहा, त्या चालकाने ती गाडी कशा परिस्थितीमध्ये आणली पहिल्यांदा हे नीट लक्षात घे. आणि तू तर खूप मोठा लीडर आहेस गावचा, मग जरा म्हण पर परिवहन मंत्र्यांना म्हण, एम डी साहेबांना म्हण, सगळ्यांना म्हण, या चालक वाहकावर ते बिचारे राब राब राबतात आणि तू त्यांचाच पुन्हा मेंदू खराब करतो. पहिल्यांदाच त्यांचा मेंदू खूप खराब झालेला असते. पण ह्या ज्या गोष्टी बेसिक आहेत ना, ह्या कळायला पाहिजे. पण आज सामाजिक दृष्टिकोनातून जर विचार केला तर चालक वाहक हे सुद्धा या समाजाचे फार मोठे अंगभूत असलेले अंग आहे. मग अशा प्रचंड ताण असलेल्या व्यक्तींना आणखी ताण देण्यात काय अर्थ आहे? दुरुस्त दुसरं एक कारण असं आहे की या चालक आणि वाहकाचं आयुष्यमान कमी व्हायचं. चालक चालकाचं एक असं आहे तत्व की तो घाट वळणावरच्या रस्त्यावर किंवा कुठल्याही रस्त्यावर आपली गाडी कशी व्यवस्थित निघेल, त्याला हे माहिती असते की आपल्या गाडीमध्ये विद्यार्थी आहेत, म्हातारे आहेत, महिला आहेत, अपंग आहेत, हे सर्व आहेत. यांना सुखरूप यांच्या इच्छित स्थ स्थळी आपल्याला न्यायचं आहे. तो खूप शितापीने प्रयत्न करते. पण आता मला सांगा, त्या ज्या काही गाडीमध्येच राम नाही, बरं ते झालं, तर दुसरं त्याची एक धास्ती म्हणजे आयुष्यमान कमी होण्याचं हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. की त्याची एक अशी धास्ती राहते की माझे चुकून चुकून जाणून बुजून नाही, कोणीच नसते करत, चुकून जर कधी एखाद्या गाडीला धक्का लागला, ब्रेक लागले नाही, साईड ग्लास फुटला किंवा तुटला किंवा काही जरी झालं, टायर कधी फुटला, तर मग त्याला ती चिंता राहते, हा आता साहेब विचारतील मला, माझ्याकडून लिहून घेतील आणि माझं एक तर इन्क्रीमेंट खातील किंवा मग मला ते भरून द्यावे लागेल किंवा मग मला ते शिक्षा होईल. त्याने सुद्धा त्याची मानसिकता खराब होते आणि मग तो चिंताग्रस्त होऊन जातो. ही एक चेन आहे, एक सायकल आहे, एक असा राऊंड आहे, तो फिरून तिथंच येतो की तो त्याला तो मनुष्य म्हणून त्याला संपूर्ण जगण्याचा अधिकार आहे. मग त्याच्यामध्ये शिस्त आणि आवेदन पद्धत आणि खूप सारे असे कठीण नियम आणि त्याच्यावर म्हणजे माराच मारा त्या चालक वाहकावर, आणि मग तो व्यसनाधीन होतो आणि घरी बायकोसोबत लेकरांसोबत चिडचिड करतो आणि चिडचिड केल्यावर तो व्यसन करून झोपून जातो. पुन्हा तेच सकाळी उठल्यानंतर. पण अशा परिस्थितीत तो आरोग्य त्याचं उत्तम कसं ठेवेल? आता बघा, एस टीमध्ये वर वर्षातून एकदा आरोग्य तपासणी होत असते. काय चेक करतात त्याच्यात? बीपी, शुगर.
आणि मग समुपदेशन असते. कधी काळी तिकडे पुण्याला समुपदेशनासाठी पाठवतात, कधी काळी कोणी सायकॅट्रिस्ट येतो, मानसोपचार तज्ज्ञ, आणि त्यांची मानसिकता चांगली राहावी याचं मार्गदर्शन करतो. हे सगळं केल्यापेक्षा तुम्ही त्याचे जे बेसिक गोष्टी आहेत की त्या अधिकाऱ्यांनी ती समजून घेतली पाहिजे की आपल्याला नेमकं यांचा ताण कमी करायसाठी काय करावं लागेल. आणि ही गोष्ट केवळ डी एम साहेब किंवा इतर कुठल्याही अधिकाऱ्याच्या हातात नाही आहे. त्यांच्या हातातलं त्यांनी ते करावं चांगल्या पद्धतीनं, परंतु ह्या जे वरून जे आलेलं आहे याला सर्क्युलर म्हणतात, जी आर म्हणतात, हे जे आहे हे सर्क्युलर जे आहे परिपत्रक, तर याच्यामध्ये कुठेतरी सुधारणा करावी लागेल. आणि त्यासाठी शिस्त आणि आवेदन पद्धत हा एक फार मस्त शब्द वापरलेला आहे. शिस्त आणि आवेदन पद्धतीमध्ये आमूलाग्र बदल करणे हे काळाची गरज आहे. आणि हे सगळं करत असताना तुम्हाला जर असं खऱ्या अर्थानं जर असं वाटत असेल की यांची प्रकृती शारीरिक आणि मानसिक ही चांगली राहिली पाहिजे, त्यासाठी तुम्हाला ह्या छोट्या छोट्या पण बेसिक गोष्टी कराव्या लागतील. त्याच्याशिवाय तो जगणार नाही. आणि तो रिटायर झाला, काही काही तर मी असे पाहिले की रिटायरमेंट नंतर सहा महिन्यातच, अवघ्या सहा महिन्यात काही ऑन ड्युटी, काहींनी या जाचापायी फाशा घेतलेल्या आहेत, कितीतरी उदाहरणं आहेत असे, आणि पत्र पण त्यांनी लिहून लिहून ठेवलेलं आहे. आणि एक शब्द त्या शिस्त आणि आवेदन पद्धतीमध्ये आपण केलेल्या या अशा प्रकारामुळे एस टीची प्रतिमा मलिन झाली. खरंच मलिन होते का हो? मला एक सांगा, ज्यावेळेस तुमची गाडी ब्रेकडाऊन होते, पंक्चर होते किंवा आणखी काही टेक्निकल इश्यूजमुळे आणि तिच्या इंजिनमुळे, कारण तिचं आयुष्य संपलेलं असते, त्यावेळेस बंद पडते, शेकडो लोक आजूबाजूला उभे राहतात, तात्काळात उभे राहतात, त्यावेळेस एस टीची प्रतिमा मलिन नाही होत का? आणि यानं जाणून बुजून चुकी न करता त्याच्याकडून फक्त ती सहज झाली तरी तुम्ही एस टीची प्रतिमा मलिन केली. हे मला असं वाटते या सगळ्या याचा परिपाक हा आहे की तो चालक वाहक ज्या दिवशी त्याचं रिटायरमेंट होते त्याला पुष्पगुच्छ आणि काहीतरी शाल श्रीफळ वगैरे देतात आणि त्याची सेवा समाप्त होऊन जाते. तर मला असं वाटते की हे याच्यामध्ये काहीतरी थोडा बदल करून त्याला चांगल्या पद्धतीने कसं जगता येईल? रिटायरमेंट तुम्ही करता, पण तो जगेल किती दिवस हेही महत्त्वाचं आहे. तर या सगळ्या याच्यामध्ये थोडा तरी शासनानं आणि एस टी महामंडळातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी थोडीशी एक काय म्हणतात एक मानवतेचा संदेश द्यावा आणि ह्या ज्या काही वाईट आणि अनिष्ट ज्या काही नियम अधिकार देऊन ठेवलेले आहेत काही लोकांना, काही अडचणी आणून ठेवलेल्या आहेत, तर ह्या बंद कराव्या. हा आजच्या पुरता इतकाच संदेश आहे. पुढील नवीन विषयी आपण नवीन काही विषय घेऊन तुमच्यासमोर पुन्हा येईल. तोपर्यंत मी Anant Panzade आपली रजा घेतो. नमस्कार.